महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाविद्यालयात जाणाऱ्या 17 वर्षाच्या युवतीचा वारंवार पाठलाग करून तिला धमकावून गाडीत बसवून तिच्याबरोबर जबरदस्तीने फोटो काढले. तिच्या शरीराला नको तेथे स्पर्श करून विनयभंग करणाऱ्या रोड रोमिओला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. साहिल सय्यद असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत या युवतीच्या बहिणीनं येरवडा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार जानेवारी 2025 पासून 30 जून पर्यंत सुरू होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 17 वर्षाची छोटी बहीण महाविद्यालयात जात असताना साहिल हा वारंवार तिचा पाठलाग करत होता. एकदा त्यानं तिच्या महाविद्यालयात जाऊन तिला धमकावून जबरदस्तीनं गाडीत बसायला लावलं. तिच्यासोबत जबरदस्तीने फोटो काढले, तिचा विनयभंग केला. वारंवार तो असे करत होता. शेवटी त्याच्या या प्रकाराला कंटाळून फिर्यादीच्या बहिणीनं गाडीवर बसण्यास नकार दिला. तेव्हा साहिल यानं तिला हातानं मारहाण करून तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. या प्रकारानं या युवतीनं घाबरून याची माहिती आपल्या मोठ्या बहिणीला दिली. तिनं तक्रार केल्यानं पोलिसांनी कारवाई करत साहिल सय्यद याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकर पाटील तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.